शेतकरी मित्रांनो नमस्कार. बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जे अर्ली उन्हाळ कांद्याचे उत्पादन घेतात त्यांनी आत्ता रोपं टाकलेली असतील, परंतु आता आपण बघतोच आहे 2-3 दिवसापासून ढगाळ वातावरण, त्यात आज आलेली धुई किंवा धुके याने प्रचंड प्रमाणात रोपाचं नुकसान होत असतं. तर याची आपण काळजी कशी घ्यायची? आता तुम्ही हे स्क्रीनवर बघत आहात, हे आपलं उन्हाळचं अर्ली उन्हाळचं रोप आहे. आज साधारण याला 19 दिवस झालेले आहेत. तर ह्या ढगाळ वातावरणामध्ये येणारा बुरशीचा प्रादुर्भाव हा नेमका या ढगाळ वातावरणात येणारी जी धुकं आहे, या धुकात असणाऱ्या सल्फ्युरिक ॲसिड आणि नायट्रिक ॲसिड याने कांद्याचं बऱ्यापैकी नुकसान होत असतं. तर आपण याची काय काळजी घ्यायची? तर आपण धुई आल्यानंतर हे आपण इथं मिनी स्प्रिंकलर लावलेलं आहे याला. तर ह्या स्प्रिंकलरचं 5 मिनटं तरी पाणी उडवून घ्यायचं, जेणेकरून ज्या रोपांवर असलेलं दवबिंदू हे निघून जाईल. म्हणजे त्यातलं सल्फ्युरिक ॲसिड व नायट्रिक ॲसिड यांनी त्या रोपाचं काही नुकसान होणार नाही. तर काही शेतकरी मित्र काय करतात का धुईमध्ये फंगीसाईड मारतात. अर्थात ते मारलेलं चांगलंच आहे, परंतु ही धुई आलेली धुई पहिलं धुकं हे पहिलं झटकून घेणं गरजेचं आहे. तर हे झटकून घेतल्यानंतर म्हणजे स्प्रिंकलर मारल्यानंतर त्याच्यानंतर आपण अर्ध्या तासाने आपण हे कॉन्टॅक्ट बेस फंगीसाईड वापरू शकतो. सिस्टेमिक फंगीसाईड इथं ढगाळ वातावरणात काम करणार नाही. कॉन्टॅक्टमध्ये कुठलं येतं? M45 येतं, अँट्राकॉल येतं, अवतार म्हणून येतं, असे मर्जर येतं, असे बरेच फंगीसाईड आहे का जे कॉन्टॅक्ट बेस आहे, तर आपण ते मारू शकतो. परंतु ते मारण्या अगोदर पहिले आपल्याला स्प्रिंकलरनी पाणी उडवून घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे ते कांद्याची पात धुवून जाईल, त्यानंतर आपण ते मारू शकतो. <clears throat> असं केल्याने काय होईल का बुरशीनाशकचा जो रिझल्ट आहे तो पण व्यवस्थित येईल आणि रोपांना देखील तकलीफ होणार नाही. आता काही शेतकरी मित्रांचं ज्यांचं माझ्यासारखंच 20 दिवसाचं 18 दिवसाचं रोप आहे, ते आता तणनाशक मारण्याच्या तयारीत असतील. तर माझा सगळ्यांना सल्ला असाच राहील की या ढगाळ वातावरणामध्ये आत्ता रोप स्ट्रेसमध्ये गेलेलं आहे, कारण त्यांच्यात ऊन नसल्यामुळं <clears throat> photosynthesis ही प्रक्रिया होत नाही.
ती होत नसल्यामुळे अन्नद्रव्य न मिळाल्याने तसं बी झाड आत्ता स्ट्रेसमध्ये आहे ती. तर आपण त्याला तणनाशक ह्या वातावरणात न मारता एक दोन दिवस मागं पुढं झाल्याने एवढा फरक पडणार नाही. स्वच्छ वातावरण झाल्यानंतर याला आपण तणनाशक मारावे, जेणेकरून रोपांना तकलीफ होणार नाही आणि रोप तानात जाणार नाही. अशा प्रकारे आपण जर रोपांची काळजी घेतली तर निश्चित रोप चांगलं येईल. जे शेतकरी मित्र अजून नवीन रोप टाकणार आहे त्यांच्यासाठी आपण सुरुवातीपासून काय काळजी घ्यावी किंवा कुठली कुठल्या गोष्टी केल्यानंतर रोप व्यवस्थित येतं, कुठल्याही वातावरणात तग धरतं, हे आपण पुढच्या व्हिडिओत बघू. धन्यवाद.